ही गोष्ट सुरू होते 2015 मध्ये. कॅप्टन गौरव गौतम यांना भारतीय नौदलाच्या जहाज प्रशिक्षण युनिटमध्ये कमांडिंग ऑफिसर म्हणून नियुक्त करण्यात आलं होतं. जहाजावर काम करत असताना त्यांना जमिनीच्या तुलनेमध्ये पाण्यावरील पर्यायी जीवनशैलीची कल्पना सुचली. त्यांच्या कुटुंबाने जहाजावरून अनेक वेळा प्रवास केला होता, त्यामुळे सगळ्यांना हा जहाजावरील प्रवास खूप आवडायचा. ती त्यांची कौटुंबिक आवड बनली होती. आपणही स्वतःच्या बोटीमधून एका देशातून दुसऱ्या देशामध्ये प्रवास केला पाहिजे हे स्वप्न त्याच्या कुटुंबाने पाहिलं होतं. पण कुटुंब कॅप्टन गौरव यांच्या शब्दाच्या बाहेर नव्हतं. कॅप्टन गौरव हे नोकरी करत असल्यामुळे त्यांना हे करणं शक्य नव्हतं. कालांतराने कोरोना महामारी आली. सगळीकडची उलथापालथ पाहून त्यांनी हे निश्चय पूर्णपणे मजबूत केला. 2021च्या शेवटच्या काही महिन्यांमध्ये त्यांनी आपल्या मनाची तयारी करून घेतली आणि 2022 मध्ये आपली भल्या मोठ्या पगाराची नोकरी सोडून दिली. कॅप्टन गौरव यांनी नौदलामधून रिटायरमेंट म्हणजेच VRS घेतली. त्यांची बायको मीडिया क्षेत्रामध्ये कार्यरत होती, त्यांनीही आपली नोकरी सोडून दिली. ते एवढ्यावरच थांबले नाहीत, तर त्यांच्या मुलीनेही समुद्राच्या प्रेमापोटी आपलं शिक्षण सोडून दिलं. या ध्येयवेड्या कुटुंबाने बापदाद्यांकडून मिळालेली सगळी प्रॉपर्टी विकून टाकली. आपल्याकडे असलेले हजारो किलो वजनाचे सामान विकून फक्त 120 किलोपर्यंत कमी केले आणि आयुष्यभर नावाडी म्हणून जगण्याचा संकल्प केला. वास्को द गामाने भारताचा शोध घेण्यासाठी बरेच दिवस संघर्ष केला होता, हे आपण शाळेमध्ये शिकलो आहोत. पण या कुटुंबाने सुखाच्या शोधामध्ये आपलं सर्वस्व विकून टाकलं आहे.